नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात जिकडं तिकडं यात्रा सुरू आहेत. आता यात्रा म्हटलं की काय काय नावं लगेच डोक्यात येतात बघा. त्यातल्या त्यात म्हसवडची सिद्धनाथाची यात्रा, बावधनची बगाड यात्रा, पुसेगावची यात्रा, खंडोबाची यात्रा ह्या सगळ्या महाराष्ट्रात फेमस. आणि अशातच एक जगात भारी यात्रा म्हणजे शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाची यात्रा. शिंगणापूरचा shambhu mahadev म्हणजे अगदी सर्वसामान्य भक्तांपासून ते अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत अनेकांचं श्रद्धास्थान. हीच शंभू महादेवाची यात्रा सुरू झाली. आणि आता शिंगणापूरची यात्रा म्हटलं की अजून एक गोष्ट लगेच आठवते, ती म्हणजे telya bhutyachi kavad. पर लहान असल्यापासून ह्या कावडीचं नाव ऐकत ऐकत आपण सगळेजण मोठे झालोय. telya bhutyachi kavad सगळ्यात मोठी असती, तिला सगळ्यात जास्त मान असतो. telya bhutyachi kavad मुंगी घाटातनं येताना बघणं म्हणजे अगदी स्वर्गसुख वगैरे वगैरे वगैरे. पण आजपर्यंत बऱ्याच लोकांना या कावडीच्या मागचा इतिहास माहिती नाहीये. काय सांगता, तुम्हाला पण माहित नाही? कशाला टेन्शन घेताय, तुमचा भाव आहे ना. चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून याच शिखर शिंगणापूरच्या मोठ्या महादेवाबद्दल आणि जगात भारी असणाऱ्या तेल्या भूत्याच्या कावडीबद्दल माहिती घेऊयात. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय .com अर्थात Carry On Marathi. मंडळी, या शिखर शिंगणापूरची ख्याती सगळीकडे दक्षिण कैलास अशी आहे. याच ठिकाणी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा दुसरा विवाह सोहळा पार पडला होता. जर तुम्हाला त्या विवाहामागची आध्यात्मिक गोष्ट पाहायची असेल तर कमेंट्स करून सांगा, आपण त्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात. तर सांगायची बाब अशी की या विवाह सोहळ्यादरम्यान इथं हे शिवलिंग निर्माण झालं. आता असं म्हणतात की यादव कुळातल्या सिंघण राजानं हे मंदिर उभारलं आणि या मंदिराच्या पायथ्याला शिंगणापूर नावाचं गाव वसवलं. मंदिराचं शिखर म्हणजे स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. शिवाय मंदिराच्या परिसरात 5 मोठे नंदी आहेत. तर याच मंदिरात दरवर्षी चैत्र पाडव्या दिवशी ही यात्रा सुरू होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला हळद जात्यावरती दळली जाते आणि चैत्र शुद्ध पंचमीला खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातून अनेक भाविक वऱ्हाडी म्हणून येतात आणि महादेवाला आणि माता पार्वतीला म्हणजेच या शिवलिंगाला हळद लावतात. चैत्र शुद्ध अष्टमीला संध्याकाळी कळसाला पागोटे बांधलं जातं. आता ह्याला शंभू महादेवाच्या लग्नाचा आहेर मानला जातो. या पागोट्याचं पहिलं टोक शंभू महादेवाच्या मंदिराला तर दुसरं टोक अमृतेश्वराच्या मंदिराच्या कळसाला बांधलं जातं आणि रात्री 12 वाजता हर हर महादेवच्या जयघोषात शंकर आणि पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न होतो. आता ह्या साऱ्या यात्रेदरम्यान सर्वात आकर्षक आणि उत्साहाची बाब म्हणजे शिखर शिंगणापूरला राज्यभरातून येणाऱ्या कावडी. राज्यातून आणि राज्याबाहेरून अनेक कावडी शिखर शिंगणापूरला हजेरी लावतात. पण यात सगळ्यात मानाची समजली जाते ती कावड म्हणजे सासवडच्या telya bhutyachi kavad. तर पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यात यकतपूर नावाचं गाव, या गावातले संत तेली भुतोजी महाराज. या भुतोजी महाराजांची महादेवावरती अपार श्रद्धा आणि याच श्रद्धेच्या पोटी दरवर्षी ते महादेवाच्या या विवाह सोहळ्यासाठी शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी कऱ्हा नदीचं पवित्र पाणी घेऊन हजर राहायचे. असं सांगितलं जातं की भुतोजी महाराज महादेवाकडे येताना स्वतःच्या घराला आग लावायचे. म्हणजेच काय, तर आपण कोणत्याही संसारिक गोष्टीत अडकून नाहीये, आपण पूर्ण श्रद्धेनं महादेवाकडे येतोय हे दाखवण्यासाठी.
ते काय करायचे तर स्वतःचं घर जाळायचे, जेजुरीजवळ असणाऱ्या कऱ्हा नदीचं पाणी घ्यायचे आणि ते घेऊन शंभू महादेवाला धार घालण्यासाठी शिखर शिंगणापूरला यायचे. परत गावी माघारी आल्यानंतर मात्र त्यांचं घर जसंच्या तसं बांधलेलं असायचं. स्वतः शंकर भगवान येऊन त्यांच्या घराची बांधणी करायचे असं भाविक सांगतात. तर असा हा संत तेली भूतोजी यांचा नित्यक्रम आज सुद्धा त्यांचे वंशज पाळतात. तेव्हापासून ही telya bhutyachi kavad आजपर्यंत अविरत सुरू आहे. या कावडीला पाण्याचे दोन मोठे रांजण किंवा गुढे असतात. ही कावड मुंगी घाटामधून मानवी साखळी करून वर चढवली जाते आणि रात्री या कावडीतील पाण्याचा अभिषेक शंभू महादेवाच्या शिवलिंगावर केला जातो. आता या कावडीचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. आता ही कावड ज्या मुंगी घाटातून वर नेली जाते त्या मुंगी घाटाचा डोंगर कावडी शिवाय चढणं सुद्धा अशक्य आहे, पण तोच डोंगर मानवी साखळी करून कावडी सहित चढला जातो. आणि ज्यावेळी कावड थांबते असं वाटतं, कावड वरती जात नाही असं वाटतं, तेव्हा उपस्थित भाविक खुद्द भगवान शंकरांना हाका मारतात. आता ही हाक एकेरी असते, म्हणजेच महादेव कोणीतरी आपल्यातलेच एक आहेत अशा प्रकारे ती हाक मारली जाते. ती हाक असते महाद्या धाव सांभाळ. एक प्रकारे भगवान शंकर आपल्या मदतीला धावून येऊन आपल्या कावडीला हातभार लावतात अशी भाविकांची भावना. तर अशा प्रकारे मनोभावे आणि भक्तिपूर्णरित्या तेल्या भूत्याची आणि इतर सर्व कावडी शिखर शिंगणापूरच्या मंदिरात येतात. असा हा शिखर शिंगणापूरच्या कावडीच्या वारीचा महिमा. मंडळी, तुम्ही कधी शिखर शिंगणापूरला गेला नसाल तर एकदा नक्की जा. या प्राचीन वास्तुकलेचा उत्तम नमुना असणाऱ्या आणि ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व असणाऱ्या या मंदिराला अवश्य भेट द्या. बाकी तुम्हाला या तेल्या भूत्याच्या कावडीचा इतिहास माहिती होता का? हा इतिहास तुम्हाला कसा वाटला आणि शिखर शिंगणापूरच्या यात्रेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.